नमस्कार मित्रांनो, आज ज्येष्ठा गौरीचं आगमन आहे. भक्ती मैं शक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. मी त्रिंबक इंदापूरकर. आज तुम्हाला ज्येष्ठा गौरी आवाहन आमच्या घरी कसे करतात तर त्याचा पूर्ण ब्लॉग मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आपण ज्येष्ठा गौरीचे आवाहन आणि ज्येष्ठा गौरी कशा घरामध्ये आणल्या जातात आणि ज्येष्ठा गौरीची कशी स्थापना केली जाते हे मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती मैं शक्ती या यूट्यूब चॅनल सपोर्ट करा. चला तर आपण ज्येष्ठा गौरीची संपूर्ण व्हिडिओ पाहूया. तिने आपण गौराई पाटावर पुजलेल्या आहेत बघा मित्रांनो. आणि त्या गौराईच्या समोर खणा नारळाची ओटी भरलेली आहे. सर्व ते साहित्य आहे, धने, जोडवी, हळकुंड, सुपारी, पान सुपारी. देवीला सोन्याची नथ आहे आणि असे हारदांडे पुजलेले आहेत. देवीच्या गौराईच्या पाठीमागे तुळस आहे. तुळशीलाही वस्त्रमाळा घातलेल्या आहेत आणि गौराईलाही वस्त्रमाळा घातलेल्या आहेत. सर्वत्र असे सोनपावलीचे पाय उमटवलेले आहेत. आता सर्वांनी सुवासिनींचा मान देत आहेत. या दोन आदिशक्ती आदिमाया आहेत. आता आरतीची तयारी चालू होणार आहे. वार्ता विनाशी प्रेम कृपा जयाची, सर्वांग सुंदर शेंदुराची, कंठे झळके महामुक्ता फळाशी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती माते माना कामना पूर्ती जय देव. रत्नाकरिता परात गौरी चंदनाची
जय देव जय देव जय मंगलमूर्ती
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे कामना पूर्ती जय देव. लंबोदर पीतांबर करेवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनेत्रा, दास रामाचा वक्ता हे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव.
जय देव जय मंगलमूर्ती
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझी संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाची वारी, आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरऋषीवर संजीवनी जय देवी.
त्रिभुवनी
पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु ना बोले का, साही विवाद करता पडलो पडवा, हेतु भक्ता लागे पावस नवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुर, सुरवरी सुरवर दे तारक संजीवनी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निराशा, क्लेशापासून सोडे दुःखापासून सोडे अंबे गोपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल हर तल्लीन झाला पद पंपदलेश. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी. घाले लोटांगण वंदिन चरण डोळ्यानं पाहिन रूप प्रेमे आलिंगन आनंद पूजन.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण.
घे खाऊ जानू.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
घे प्रेम. घे ना.
कृष्ण हरे कृष्ण कृष्ण. गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आई राजा.
उधे उधे सदानंदी.
आणि
जा देवघरात ठेवून ये जा को जाणू.
ती पान सुपारी तुला अशी.
त्यांना दे की पान सुपारी, थांबा. पान सुपारी दे.
आतमध्ये.
नाही, कुंकाचं पाणी त्यात ठेवा.
आतमध्ये ये. 5 मिनिटं थांब. लक्ष्मी आल्या.
सोन्याच्या पावली, सोन्याच्या पावली, धन्याला आयुष्य, वंशाला दिवा घेऊन आल्या. लक्ष्मी आली सोन्याच्या पावली, पाऊस पाणी घेऊन आली.
लक्ष्मी आल्या.
लक्ष्मी आली, सुख समाधान घेऊन आली.
लक्ष्मी आल्या. लक्ष्मी आल्या.
सुख समाधान, वंशाला दिवा घेऊन आली.
लक्ष्मी आल्या.
पाऊस पाणी सुख समृद्धी घेऊन आली.
लक्ष्मी आल्या.
गुरं ढोरं घेऊन आली.
लक्ष्मी आल्या.
शेती वाडी घेऊन आली.
लक्ष्मी आल्या.
सुख समाधान घेऊन आली.
लक्ष्मी आल्या.
धन्याला आयुष्य, वंशाला दिवा घेऊन आली.
लक्ष्मी आल्या.
समाधान सुख घेऊन आली.
लेकरं बाळं म्हण की गुरं धन्याला औषध.
म्हणलं की. गुरं ढोरं घेऊन आली.
लक्ष्मी आल्या.
लेकरं बाळ घेऊन आली.
लक्ष्मी आल्या.
सुख समृद्धी घेऊन आली.
लक्ष्मी आल्या.
सोन्याच्या पावलांनी आली.
लक्ष्मी आल्या. तुला किचन पाशी आणायचं ना आधी.
हे उघड ना दरवाजा.
पद्धतीने गौराईचं आगमन झालेलं आहे बघा मित्रांनो. तर मी तुम्हाला स्टेज दाखवतो. हे असं आम्ही स्टेजचा आता सजवलेला आहे. आता गौराई घरात आलेल्या आहेत. आता नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर ना मग संध्याकाळी गौराई उभा करणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, भक्ती मी शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा.